नमस्कार मित्रांनो, जय श्री.
जय श्रीराम.
नमस्कार मित्रांनो, थांब ना थोडं. आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, पौष वद्य एकादशी, कोणती षटतिला एकादशी. वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत श्री ज्ञानेश्वर माऊली यांचे गुरु व बंधू श्री निवृत्तीनाथ महाराज यांची आज यात्रा असून आज ना त्र्यंबक नगरीमध्ये भाविकांचा अमोघ असा महापूर या ठिकाणी आलेला आहे. आज आम्ही दोघे सौ मंदा सूर्यवंशी व मी सकाळी नाशिक येथून पाच वाजता पायी त्र्यंबकवारी करता निघालो असून आता साडेसात वाजले आहे. आम्ही आता तळेगावच्या आसपास पोहोचलो आहे. आज वारीचा एक अनुभूती फार वेगळी आहे. मनाला असं खूप समाधान वाटतं आणि आल्हाददायक वातावरणामध्ये पायी चालताना खूप मन असं प्रसन्न होतं. बोल, बोलतो, बोल, सांग ना काय. जय निवृत्तीनाथ महाराज की जय.
ते
मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा.
शेअर करा व सबस्क्राईब करा.
चला, जय निवृत्तीनाथ महाराज की जय.
व्हिडिओ जॉईन करता येतं ना?
हा ना.